जालना अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी आता दोन कृषी सहाय्यकांना निलंबित करण्यात आलं असून निलंबनाचा आकडा हा 23वर गेला आहे. KG Kachkalwad आणि SP रगडे अशी निलंबित केलेल्या कृषी सहाय्यकांची नाव आहेत. विभागीय कृषी सहसंचालक PR Deshmukh यांनी तसे आदेश काढलेत. घनसावंगी आणि अंबड तालुक्यात शेतकऱ्यांचे अनुदान कर्मचाऱ्यांनीच लाटल्याचा प्रकार समोर आला होता. त्यात 42 कोटी 50 लाखाचा अपहार केल्याचं चौकशीत उघडकीस आलंय. उर्वरित 6 तालुक्यांची तपासणी सुरू आहे. याआधी 16 तलाठी, 1 मंडळ अधिकारी, 3 सहाय्यक महसूल अधिकारी व 1 महसूल सहाय्यक यांचे निलंबन करण्यात आलं आहे. यात वाढीव अनुदान वाटप आणि कामात कसूर केल्याचा ठपका ठेवत 2 कृषी सहाय्यकांना निलंबित केले आहे. आता निलंबनाचा आकडा हा 23वर जाऊन पोहोचला असून 76 जणांची विभागीय चौकशी प्रस्तावित आहे. Surya 20 Marathi, Jalna.